माझ्या बायको.
देणार आमटीला फोडणी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आम्ही एक महाराष्ट्राची स्पेशल डिश बनवणार आहे, जी महाराष्ट्राची ट्रेडिशनल डिश म्हणून ओळखली जाते, जी आहे पुरणपोळी. आणि पुरणपोळी जी आहे ही माझी आणि माऊची फेवरेट डिश आहे. तर वैशाली आज पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. तर बघूया वैशाली कशा प्रकारे पुरणपोळी बनवते.
मी डाळ धुवून घेते आता आणि त्याच्यानंतर मी हे शिजवणार आहे इन्स्टंट पॉटमध्ये. डाळीतलं पाणी काढून घेतलं, धुवून दोन तीन वेळा धुतली. त्याच्यानंतर इन्स्टा पॉटमध्ये मी टाकली आहे शिजायला. याच्यामध्ये पटकन शिजून होते, like it's works like pressure cooker. So मी डाळ टाकलं, पाणी टाकलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी सेवन मिनिट्स शिजून घेणार आहे. सो मी आता इन्स्टंट पॉट सेट करते आहे. लीड बंद. आता फंक्शन सेट करणार, ग्रेनचं क्लिक केलं, timer seven minutes and good to go.
काय विवेक, काय चाललंय?
थोडं गूळ कटिंग करतोय, बायकोला मदत करतोय, म्हणजे पुरणपोळ्यामध्ये माझा पण हात आहे ना.
ओके, तुझ्या हातची चव.
हा, गोड आहे.
आणि माऊ, तुझं काय चाललंय? डाळ मस्त शिजली आहे. गरम आहे. बस झालं. त्याला आता मी याला स्ट्रेन करते, डाळवरती पाणी साईडला करते. चमचा बाजूला काढायला पाहिजे, तर अंगावर उडलं नाही पाहिजे.
डाळ मस्त मऊ शिजली आहे. आता त्याच्यात पाणी काढून घेतलं की गूळ घालायचा.
इकडे गुळ पण तापून झालेला आहे. आणि इकडे आता हे.
डाळीचं पाणी निघतंय. थोडा वेळ ठेवते कारण की माझी डाळ जास्त शिजली मला वाटतं. काही नाही, तिला थोडं जास्त गरम केलं की ते सुकं होऊन जाईल पुरण.
मम्मा काय बनवतेस?
मी आता पुरणपोळीसाठी जे डाळ शिजून घेतली त्याच्यामध्ये टाकलं आहे गूळ. जेवढा गूळ आपण खातो तेवढाच टाकते, जास्त नाही गूळ बनवत. काय विवेक पुरण बनवतोस?
हम्म.
माऊ आवाज येतो. मा काय विवेक पुरण बनवतो?
हो, पुरणाची मजा.
काय गंमत झाली पुरणाची
काय गंमत झाली मला नाही माहिती.
तुला माहिती? अरे काय झालं माहिती आहे का, ती डाळ जास्त शिजली. डाळ जास्त शिजली म्हणजे त्याच्यात पाणी जास्त झालं.
हम्म.
आणि त्याच्यासाठी काय ट्रिक आहे, जेव्हा गूळ घालतो ना तेव्हा पटकन होते, तर याला पटकन नाही होत. ती जोपर्यंत सुकी होत नाही ना तोपर्यंत तुला ती गॅसवरती ठेवावी लागते.
हम्म.
आणि ती फक्त ठेवायची नाही नाही आता बघ ती खूप ओली आहे, तुला ती थोडीशी सुकी करायची, नाहीतर मग व सगळं पोळीतून पुरण वरती येईल.
तर झाली आहे ना? अजून नाही झाले.
सो याला कं कंटिन्युअसली हलवत राहायला लागेल तुला जोपर्यंत ती सुकी होत नाही.
सो मला फक्त हलवायला लागतं.
हा, जर नाही हलवलं ना तर ते खालून लागेल, करपून जाईल.
हम्म.
आता तरी ओके झाली आहे, याच्यापेक्षा पातळ होती ती. आणि ज्यावेळेस ती जास्त पातळ असते ना उडते बघ इथे सगळं उडून कसं झालंय.
हम्म.
मी ते बेकिंगचे ग्लव्ज घालून हलवत होती कारण की हातावर आलं की डायरेक्ट फोड येतील ना. सो आता ऑलमोस्ट होत आली आहे.
मला नाही दिले ग्लोव्ह, मला फोडायला चालतील.
सो सो कटाच्या आमटीसाठी मी कांदा भाजून घेतला आहे, खोबरं आणि कोथिंबीर याचं मी वाटण करून घेणार आणि मग हे मी कटाच्या आमटीमध्ये वाटण टाकणार. आता मी वाटते पुरण बारीक करून घेतलं, शिजून झालंय मस्त मऊसूत. मग देणार आमटीला फोडणी आणि टाकणार पुरणपोळी. अजून आता आम्ही कांद्याचे भजे करणार आहे की नाही अजून फिक्स नाही आहे.
करणार ना, करणार, आवडतात. थोड्या वेळाने आपण जाऊ कांदे आणायला, कांदे संपलेत.
ते नको बोलू कांद्याचं.
हा मग संपलेत तर मग आता आणायला जायला लागेल ना, मग भजीसाठी लागतील.
याला कट करायचं मी आता परत घरी, बस झालं, कारण इथे खूप मोठं होतं process.
ते एक्झॉस्ट चालू केलं आहे तर बॅकग्राऊंडला खूप नॉईज असेल.
तेल मस्त तापलंय, जिरा मस्त तडतडलंय, त्याच्यामध्ये थोडंसं
जिरा. <laughs>
हे अद्रक लसणाची पेस्ट, पेस्ट म्हणजे त्याला ॲक्च्युली बारीक चॉप केलेलं आहे चॉपरमध्ये. ते पण लाल होईपर्यंत. मग त्याच्यात जातील सगळे मसाले. आता याच्यामध्ये मी करा हा घरगुती मसाला आहे आईने दिलेला, त्याच्याने एक होमली टेस्ट येते तो मसाला. त्याच्यानंतर हे काश्मीरी काय मिरची पावडर, then ही थोडी धणा पावडर मी अंदाजे टाकते, हे हळद आली, थोडा गरम मसाला. आता याला थोडंसं तेलामध्ये घेणार मी परतून. तर इथे थोडंसं वाटतंय ना ते तेल कमी आहे तर टाकू शकतो, पण तसंही आम्ही मला जास्त तेल आवडत नाही. आता वाटण मी थोडं वाटण जास्त टाकते कारण आम्हाला घट्ट आमटी आवडते, जास्त पातळवाली आवडत. सो हा वाटण ऑलरेडी भा हा मसाला भाजून झाला, तेलामध्ये परतून झाला. आता त्याला मी त्याच्यामध्ये टाकते कट. खाली बसलंय ना घट्ट, तर त्याला हलवलं मी व्यवस्थित.
म्हणून याला Katachi Aamti बोलतात. हम्म.
त्याला मिक्स करणार, पाहिजे तेवढं पाणी टाकणार, त्याच्यात बसेल तितकं, आणि मग ते छान उकळी घेणार. त्याला थोडी.
हे करत बसणार, आटवणार थोडीशी पाणी टाकून.
बोल.
आता मी मीठ टाकते त्याच्यामध्ये. पाणी टाकून झालेलं आहे. एवढं पातळ ही नंतर थंड झाली की अजून घट्ट होणार.
मस्त तरीवाला येईल ना, तरी तरी.
हम्म, मग त्याच्यात झालं की नंतर मग कोथिंबीर टाकते वरती.
हम्म.
वाटून टाकली आहे पण नंतर छान दिसते. आवडते.
चालू आहे ना?
हे पुरण झालंय ना, आता मला पीठ मळायचं आहे.
जसं हम्म.
पसाराच पसारा प्लेट नाही घेणार.
काय बनवतेस आता तू मम्मा?
मी ना आता पुरणपोळीसाठी पीठ मळायला घेते.
हम्म.
आपण गव्हाचीच बनवणार आहे, मैद्याची नाही पुरणपोळी बनवणार. हा मी पीठ टाकलंय. इथे आमटीला मस्त उकळी आली आहे, मस्त तरी आली आहे.
हम्म.
आता इथे मी टाकलंय थोडंसं तेल, मीठ आणि पाणी टाकून घेते पीठ मळून.
वाव, मस्त दिसते.
हम्म.
आता तू पुरण टाकणार ह्याच्यामध्ये?
हा म्हणजे पीठ मळून झालं की जेव्हा पुरणपोळ्या करणार मग याची आपण बनवणार लेअर आणि आतमध्ये स्टफ करणार पुरण.
झालं?
हां, याला आता ना मी थोडंसं तेल लावून हे करते, नंतर त्याला झाकून ठेवायचं. एक पंधरा वीस मिनटं ठेवलं तरी इनफ आहे.
छान. आता पोळ्या लाटायचं काम चालू आहे आमचं. वैशाली एकदम मस्त गोल गोल पोळ्या लाटते ना, आणि फुगतात पण मस्त पैकी. ए, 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 फुगायला लागले बघ, फुगतात बघ. यस, मस्तपैकी लेअर आलेला, फुगलेली आणि थोडंसं तूप. येस, वा, कसं आहे ना वैशाली?
कसं आहे, मस्त काठोकाठ फुगलं.
छान आहे ना? माझ्या बायकोच्या हाताला टेस्ट आहे.
तुझी बायको कुठे?
ही बघा, ही ही माझी बायको. तू दाखव जरा पुरण कसं भरून तू
आता हे थोडी लाटून घेते,
थोडंसं ह्याला कमी कर ना जरा.
लाटून घेते, वाटी नाही बनवत.
हम्म.
नंतर लाईक ॲज युजल पुरण जास्त पाहिजे म्हणून करते. आता ही वाटी पूर्ण झाली, त्याला बंद करून घ्यायचं.
हम्म.
ओके, हे सगळं बंद करून झालं, गोल फिरवलं, लॉक.
लॉक.
आता मी मस्तपैकी पीठ घेतलं, त्याला दाबून घेतलं. आता माझी वन काय नॉन स्टॉप
पोळ्या लाटायला पण डिफिकल्ट आहेत ना थोडं, असं काय नाही.
जे सुरुवातीला होतं, कारण की ते पुरण सगळ्या साईडला पण पीस पसरलं पाहिजे, पोळी पातळ पण झाली पाहिजे आणि पुरण पण सगळीकडे, शिवाय शेप पण मेंटेन राहायला पाहिजे.
हम्म.
So yeah, this is how I कशी वाटली? डिफिकल्ट
मस्त एकदम गोल गोल.
ही झाली तर ती चालली तव्यावर, म्हणजे तव्याच्या साईजच्या पुरणपोळ्या
हम्म. ही फुगेल. इकडे पहिल्या झालेल्या पोळ्या आहेत, हे फुगत आहे तोपर्यंत नेक्स्ट चालू झालं.
हे एवढं पीठ घेते मी, जास्त नाही घेत, म्हणजे त्याच्यात पुरण जास्त पाहिजे, पीठ कमी पाहिजे मग. सो
हम्म, काढा. अरे वा, काय भजी बनवले. हा दाखवलं काय भजी बनवले, पोळी आहे, आमटी आहे, भात आहे आणि आमचे शेफ शेफ आहे तिकडे.
एडिट करायला लागणार तुला.
जी मी अशी खाणार सेपरेट. मला अशी पुरणपोळी गुळवणीमध्ये भिजवून खायला आवडते, अशी मस्त लागते.
मी पाण्याच्या साईडला
ती प्लेट इकडेच ठेव.
याला
ही आहे माझी पुरणपोळी
हां हां.
आणि हे आमच्या शेफचे. चला तर मित्रांनो, आमचा आज पोळीचा बेत छान झाला होता. आता आम्ही एन्जॉय करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.